नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 2 फेब्रुवारी 2025, वार रविवार. तर या दिवशी आलेले आहे वसंत पंचमी. वसंत पंचमी म्हणजेच माता सरस्वतीचा हा दिवस असतो. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि त्यामुळेच 2 फेब्रुवारीला आपल्याला प्रत्येकाने हा दिवस वसंत पंचमी म्हणून साजरा करायचा आहे. तर या दिवशी माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा आणि सेवा करायची आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या दिवशी पूजा करायची असते. प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी या दिवशी काही उपाय देखील करायचे असतात, कारण माता सरस्वती ही विद्येची देवता असल्याने आपल्या मुलांनी भरभरून शिकावं, त्यांची प्रगती व्हावी, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती व्हावी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते आणि त्यामुळेच या दिवशी आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची असते. यासोबतच काही उपाय देखील या दिवशी करायचे असतात. तर या दिवशी म्हणजेच वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा आपण कशा प्रकारे करावी आणि कोणते उपाय करावे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या दिवशी माता सरस्वतीची आपल्याला पूजा करून नैवेद्य दाखवायचा आहे. काही उपाय जर मुलांसाठी या दिवशी केले तर मुलांचे त्यांच्या आयुष्यामध्ये भरभरून त्यांची प्रगती होते, त्यांना अपयश येत नाही. अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे आपल्या मुलांसाठी आणि हा दिवस वर्षातून एकदाच येतो आणि त्यामुळेच या दिवशी आपल्या मुलांसाठी काही उपाय हे अवश्य करावे. तर या दिवशी माता सरस्वतीचा जन्म झाला अशी मान्यता आहे आणि त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वती पांढऱ्या कमळावर हातामध्ये पुस्तक, वीणा, हार घेऊन विराजमान झाल्या होत्या. त्यामुळे या दिवशी सरस्वती पूजा केली जाते. दर महिन्याला पंचमी तिथी येते आणि ही वसंत पंचमी असते, तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सरस्वती मातेच्या हातामध्ये मोरपीस, वीणा, पुस्तक असतो. मुलांच्या अभ्यासासाठी मोरपिसाचेही उपाय सांगितलेले असतात. माता सरस्वतीसोबत नेहमी आपण मोर बघत असतो आणि त्यामुळे मोराचे पीस हे कुठेतरी विद्येचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे मोरपीस हा मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी ठेवला जातो. तर 2 फेब्रुवारी 2025ला रविवारी वसंत पंचमी साजरी आपल्याला करायची आहे. तर सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्याला पांढरे किंवा पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे आणि तुमच्या देवघरामध्ये माता सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा यंत्र असेल तर त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. तर रोज देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये याची पूजा करू शकता. तर आपल्याला यासाठी एक पाट घ्यायचा आहे, त्यावर पिवळे वस्त्र टाकायचे आहे आणि सरस्वतीचं तुमच्याकडे फोटो, मूर्ती किंवा यंत्र असेल तर ते ठेवून त्याची पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचे आहे. तर पिवळे फुलं आपल्याला या दिवशी अर्पण करायचे आहे.
धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच या दिवशी सरस्वती मातेला पिवळी मिठाई देखील तुम्ही अर्पण करू शकता. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यासोबतच हवन देखील तुम्ही करू शकता अगदी साध्या पद्धतीने. यासोबतच सरस्वती मातेचा मंत्र म्हणायचा आहे आणि सरस्वती मातेची आरती म्हणायची आहे. पिवळ्या रंगाचे कपडे का घालावे तर बघा, माता सरस्वतीला हा रंग अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच यामुळे या दिवशी तुम्ही पिवळी फुलं, पिवळी मिठाई आणि पिवळे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. आणि त्यासोबतच पिवळा रंग हा जीवनामध्ये सकारात्मकता आणतो आणि म्हणूनच पिवळा रंग अतिशय शुभ मानला जातो. त्यासोबतच पिवळे बुंदीचे लाडूचाही तुम्ही नैवेद्य माता सरस्वतीला या दिवशी दाखवू शकता. त्यानंतर सकाळी सर्वांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. यासोबतच 2-3 थेंब गंगाजल देखील तुम्ही टाकू शकता आणि कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजलाचे 2-3 थेंब टाकून त्या पाण्याने अंघोळ करू शकता. त्यानंतर या दिवशी काय करावे आणि काय करू नये तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळीच माता सरस्वतीची पूजा करायची आहे आणि या दिवशी अंघोळ केल्याशिवाय काही पण खाऊ पिऊ नये. त्यानंतर या दिवशी झाडे तोडू नये, पाने फुलं तोडू नये. तसेच सरस्वती मातेला पिवळा फुलं अर्पण करू शकता. यासोबतच या दिवशी चुकूनही काळे कपडे घालू नका. त्यानंतर या दिवशी सात्विक आहार घ्यायचा आहे. मद्यपान, मांसाहार या दिवशी चुकून देखील खाऊ नका. काही शुभ दिवशी या गोष्टी अवश्य पाळाव्यात. त्यासोबतच विद्येचा अपमान करू नये. या दिवशी चुकून देखील या दिवशी वही किंवा पुस्तक फेकू नये किंवा त्याला पाय लावू नका आणि कायमच त्या फेकू नये किंवा पाय देखील लावू नये. यामुळे आपल्याला अनेक दोषांचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. यासोबतच विद्येवरती राग काढायचा नाही. विद्या हीच आपली प्रॉपर्टी आहे आणि त्यानंतर कोणतेही वाईट शब्द या दिवशी कोणालाही बोलू नका, कोणाचा अपमान करू नका. माता सरस्वतीची या दिवशी यथाशक्ती पूजा करायची आहे. सरस्वती मंत्राचा होईल तितका तुम्हाला जप करायचा आहे आणि या दिवशी कोणाशीही भांडण करू नका, वाद घालू नका. तर अशा शुभ दिवशी या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. यासोबतच सरस्वती मातेचे जे मंत्र स्तोत्र आहे तर ते देखील तुम्ही या दिवशी पठण करू शकता. त्यासोबतच आईने मुलांसाठी एक उपाय देखील करायचा आहे. तर मुलांच्या जिभेवर आपल्याला मधामध्ये बोट किंवा तुळशीची काडी किंवा दर्भाची काडी मधामध्ये बुडवून त्या काडीने आपल्याला मुलांच्या जिभेवर ऐ हे अक्षर काढायचं आहे. तर यामुळे मुलांची बुद्धी अतिशय तीक्ष्ण होत असते आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, अभ्यासामध्ये आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होते. तर अवश्य वसंत पंचमीला माता सरस्वतीची पूजा करा. माता सरस्वतीसोबतच माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची आहे आणि काही उपाय देखील करायचे आहे. तर अवश्य अगदी साधे आणि सोपे उपाय आहे आणि अगदी साधे आणि सोप्या पद्धतीने पूजा देखील तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.